चला तर मग आज बनवूया सर्वांची आवडती रेसिपी मसाला पाव. आज मी तुमच्याबरोबर स्ट्रीट स्टाईल मसाला पाव बनवायची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी झटपट आणि घरच्या साहित्यात बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर झटपट मसाला पाव बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला कमेंट्स करून नक्की कळवा की तुमचं फेवरेट स्ट्रीट फूड कोणतं आहे. मसाला पाव बनविण्याकरिता मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. यामध्ये 1 चमचा बटर घातलेला आहे. बटरऐवजी तुपाचा वापर तुम्ही करू शकता. 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल व बटर छान तापू देऊ. बघा, तेल आणि बटर छान तापलेलं आहे. यामध्ये आता एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. एक बारीक चिरलेला टमाटर घालायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता याला 1 मिनिटाकरिता आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिट पूर्ण झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमचा काश्मीरी लाल मिरचीची पूड किंवा साधं लाल तिखट घातलं तरीही चालेल. याला छान मिक्स करून घेऊ व 2 मिनिटे मध्यम आचेवर याला छान शिजवून घेऊया. 2 मिनिटे पूर्ण झालेली आहे. आता टमाटर व कांदा थोडासा सॉफ्ट झालेला आहे. याच वेळेस आपल्याला यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी ढोबळी मिरची घालायची आहे. हवं तर तुम्ही ढोबळी मिरची सुरुवातीला सुद्धा घालू शकता. आता आपण याला छान मिक्स करून घेऊ व सर्व भाज्या अगदी छान मऊ होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे आणि असं मध्ये मध्ये मॅश सुद्धा करायचं आहे. 3 ते 4 मिनिटात या सर्व भाज्या शिजून तयार होतील. 3 ते 4 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भाज्या अगदी मऊसर शिजलेल्या आहेत. याच वेळेस आपल्याला यामध्ये 1 लहान चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस यावर पिळायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाव बनवण्याकरिता आता आपला मसाला बनवून तयार आहे. मसाला पाव बनविण्याकरिता मी इथे 2 पाव घेतलेले आहे. बघा, पाव असे मधून कापून घ्यायचे आहेत आपल्याला. एका बाजूने आपण हा मसाला या पावला असा व्यवस्थित लावून घेऊ आणि हे पाव छान गरम करून घेऊ. बघा, आता हे पाव आपल्याला पलटून घ्यायचे आहेत व हा जो मसाला आहे तो व्यवस्थित या पावच्या वर लावून घ्यायचा आहे. आता हा मसाला या दोन्ही पावला मी व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता हे पाव आपल्याला बंद करायचे आहेत व याला आलटून पलटून दोन्ही बाजूने छान असे परतून घ्यायचे आहेत. खूप झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि चवीला तर अगदी अफलातून लागते. बघा, आपले मसाला पाव बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळींबरोबर या चविष्ट रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.